आपण पाहत आहात Action Maharashtra News. नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. खराडी येथे गोदामाला आग. नगर रस्त्यावरील खराडी भागात फर्निचरच्या गोदामाला आज बुधवारी सकाळी आग लागल्याची घटना घडली. अग्निशमन दलाच्या जवानांनी पाण्याचा मारा करून अर्ध्या तासात ही आग आटोक्यात आणली. सुदैवाने या घटनेत कोणीही जखमी झालं नाही. नगर रस्त्यावरील खराडी जकातनाका परिसरात वाघेश्वर पार्किंगजवळ फर्निचरचं गोदाम आहे. बुधवारी सकाळी गोदामातून मोठ्या प्रमाणावर धूर येत असल्याची माहिती रहिवाशांनी अग्निशमन दलाला कळवली. त्यानंतर अग्निशमन दलाचे 7 बंब घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. गोदामातील फर्निचरनं पेट घेतल्यानं मोठ्या प्रमाणावर धूर झाला होता. या आगीत फर्निचर पूर्णपणे जळून खाक झालं आहे. यावेळी गोदामाची पाहणी करण्यात आली तेव्हा गोदामात कोणी नसल्याचं आढळून आलं. तसंच या आगीमागचं कारणही समजू शकलं नाही. अग्निशमन दलाचे केंद्रप्रमुख सुभाष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशमन दलाचे रमेश गांगड, विजय भिलारे, प्रमोद सोनावणे, सुभाष जाधव, नवनाथ वायकर, ड्रायव्हर सुनील धुमाळ, अक्षय राऊत, फायरमन ऋषिकेश पवार, विशाल गायकवाड, अमित वाघ यांनी या घटनास्थळी धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केले.
आज सकाळी 7:45च्या दरम्यानमध्ये येरवडा फायर ब्रिगेडला कॉल आल्यानंतर वाघेश्वर पॅलेस, वाघेश्वर पार्किंग, खराडी जकात नाका या ठिकाणी आगीची घटना घडली. गोडाऊन मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. त्या ठिकाणी PMRD, Pune महानगरपालिका, धानोरी अग्निशामक केंद्र, हडपसर अग्निशामक केंद्र, त्याचप्रमाणे Naidu fire brigade, Hadapsar fire brigade या सर्व घटनास्थळी दाखल होऊन आज त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पत्र्याच्या शेडमध्ये लाकडाचे गोडाऊन असल्यामुळे फर्निचर या सर्व फायर ब्रिगेडच्या जवानांच्या थ्रू सगळ्यांना हे वर पुणे महानगरपालिका JCB याच्या साह्याने आग विझवण्याचं काम चालू.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.